Ganit दिलेलं बघा, एका परीक्षेमध्ये शिक्षकांनी मुलांना एका संख्येची तीनशे चौदा पट काढण्यास सांगितली. एका मुलाने नजरचुकीने तीनशे चौदा ऐवजी तीनशे चार पट संख्या काढली. त्याची उत्तराची संख्या बरोबर उत्तरांपेक्षा दीडशेने जास्त होती, तर मूळ संख्या कोणती असा प्रश्न दिलेला आहे. मी इथे ट्रिक्स सांगत आहे. बघा, ट्रिक्स मी तरी ॲडवाईस करेल की ट्रिक्स वापरू नका, कारण की अशा पद्धती विसरल्या जातात. तीनशे चौदा आहे, तीनशे चार आहे, ठीक आहे, जी काढायची होती आणि जी काढली, ठीक आहे. मग ज्या कंडिशनमध्ये अंश समान आहे, ज्या कंडिशनमध्ये अंश समान आहे, एक संख्या त्याच्यापेक्षा येणाऱ्या उत्तरापेक्षा दीडशेने जास्त आहे. पण इथे जर बघितलं, ह्या दोघांमधला फरक काढा, जो येईल दहा, जो दीडशे आहे तो दीडशे नसताना भागीला दहा घ्या. ह्या दोन संख्यांचा गुणाकार करा छेदांचा, जो किती येणार आहे चौदा चौक छप्पन्न, छेदामध्ये अंश जो आहे तो टाका, डायरेक्ट उत्तर येईल तुमचं किती, पाच त्रिक पंधरा, पाच गुणिला छप्पन्न म्हणजेच किती, तर इथे येईल तुमचं किती, पाच सक तीस, चले तीन, पाच पाच पंचवीस आणि तीन दोनशे ऐंशी, ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन. पण ह्याचा कन्सेप्ट आवर्जून शिका, कारण की ट्रिक्सपेक्षा कन्सेप्ट हा कधीच विसरला जात नाही. आणि मी तुम्हाला नाईंटी नाईन पर्सेंट सांगतो, याच्यामधले नव्याण्णव टक्के विद्यार्थी अशा प्रकारच्या ट्रिक्स विसरत असतील एक्झाममध्ये. तर ट्रिक्सच्या नादी लागू नका. ट्रिक्ससोबत कन्सेप्ट जर शिकला तर एक्झाममध्ये लाँग टर्म तुम्हाला बेनिफिट देतील, जे तुमचा घातपात कधीच होणार नाही. बघा कन्सेप्ट काय म्हणतो, ज्या कंडिशनमध्ये तीनशे चौदा आणि तीनशे चार, आता इथे कोणताही फ्रॅक्शन देऊ द्या, पद्धत एकच वापरणार आहोत आपण. जे छेद आहे, जो छेद आहे त्या दोन संख्यांचा गुणाकार घ्यायचा किंवा त्यांचा लसावी घ्यायचा आणि ती संख्या मानायची तुमची ओरिजिनल संख्या होती. काय घेतलं, या दोन संख्या आहेत चौदा आणि छप्पन, यांचा लसावी घेऊ शकतो आपण किंवा त्यांच्या पाड्यात येणारी एक संख्या घेऊ शकतो. म्हणजे की मी इथे समजा अठ्ठावीस पण घेऊ शकतो आणि किती घेऊ शकतो, अठ्ठावीस किंवा दोनशे छप्पन, सॉरी छप्पन्न, या दोघांचा गुणाकार, ठीक आहे. यांचा लसावी अठ्ठावीस आहे, मग मी इथे अठ्ठावीस मानेल किंवा छप्पन्न मानेल, तुमची जी इच्छा. या दोन संख्येचा गुणाकार मानायचा आहे तर गुणाकार माना किंवा लसावी मानायचं तर लसावी माना. आता दोन्ही पद्धतीने मी सोडून दाखवतो. पहिले आपण लसावीने काढूया की त्याचा लसावी, या दोन संख्यांचा लसावी किती आहे, अठ्ठावीस. आपण मानायचं की ती संख्या होती अठ्ठावीस, मग त्याला गुणायचं कितीने होतं, म्हणजे बरोबर उत्तर कसं आलं असतं, बरोबर उत्तर आलं असतं याने तीनशे चौदाने गुणलं असतं तर कोणत्या संख्येला, अठ्ठावीसला. किती उत्तर आलं असतं तर चौदा दोन्ही अठ्ठावीस, म्हणजेच इथं उत्तर आलं असतं सहा. हे काय असलं असतं तुमचं, बरोबर उत्तर असलं असतं. आता चुकीचं उत्तर काय झालं, तीनशे चारने गुणलं, चुकीचं उत्तर कोणत्या संख्येला, अठ्ठावीसला. किती आलं, सात चौक अठ्ठावीस, सात त्रिक एकवीस. कितीने ही संख्या मोठी आहे? तर तुम्ही काय म्हटलं असता, ती संख्या आहे मोठी पंधराने. कितीने मोठी आहे? पंधराने. पंधराने मोठी आहे. पण गणितात काय दिलं, ही संख्या पंधराने मोठी नसून दीडशेने मोठी आहे. आणि तुम्ही संख्या जी ग्राह्य धरली आहे, तुम्हाला मूळ संख्या मूळ संख्या कोणती ग्राह्य धरली होती तुम्ही? अठ्ठावीस. मग अठ्ठावीस बरोबर किती? तिरकस गुणाकार केला किंवा हे याला गुणीला दहा आहे तर ह्यालाही गुणीला दहा केला तर किती येणार आहे? दोनशे ऐंशी. ठीक आहे, हे झालं लसावीने. आता सेम तसं गुणाकार पद्धतीने पण एकदम सेम टू सेमच उत्तर येणार, फक्त काही फिगर्स चेंज होतील. समजा तुम्ही ह्या दोन संख्यांचा गुणाकार घेतला आणि ती संख्या मानली मूळ किती, तीनशे चौदा आणि तीनशे चार, यांची मूळ संख्या काय मानली तुम्ही? या दोन संख्यांचा गुणाकार जी किती येणार आहे, चौदा चौक छप्पन्न. मग छप्पन्न ही तुमची मूळ संख्या होती. मग तुमचं बरोबर उत्तर काय आलं असतं, तर तीनशे चौदा ह्याने गुणायचं होतं तुम्हाला छप्पनला, तर उत्तर किती आलं असतं, चार चार त्रिक बारा. हे तुमचं असलं असतं बरोबर उत्तर. पण तुम्ही काय केलं, तीनशे चारने गुणलं, म्हणजे हे चुकीचं उत्तर आलं. कोणत्या मूळ संख्येला गुणल्यामुळं किती आलं, चौदा त्रिक बेचाळीस, बेचाळीस चुकीचं उत्तर आलं. आणि हे कितीने वाढून आलं, तर ह्या दोघांची वजाबाकी करा, ते येईल तीस. मग गणितात काय दिलं की हे जो तीस आहे हा तीस नाही आहे, हा तीस नसून किती आहे, हा आहे दीडशे. मग तुम्हाला काय मूळ संख्या आहे छप्पन्न, छप्पन्न नसून किती असेल, तिरकस गुणाकार करा, एक्स बरोबर येणार आहे दीडशे गुणिला छप्पन्न छेदामध्ये तीस, हा शून्य हा शून्य घटला, इथे येईल पाच, पाच गुणिला छप्पन्न किती येतील दोनशे ऐंशी. थोडा तरी गोष्टी काहीतरी गोष्टी क्लिअर होत असतील कन्सेप्टने. ट्रिक्स तुम्ही काय आज लिहून घेसाल, उद्या हंड्रेड पर्सेंट तुम्ही चार दिवसानंतर विचारलं तर तुमच्या डोक्यात किडेसुद्धा राहणार नाही त्या ट्रिकच्या. बघा, तुम्हाला तुमचे जर काही गणिताचे डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि एकाच महिन्यात म्हणजे एकोणसाठ रुपयात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. तुम्हाला जर कोर्स एका महिन्यात नाही संपला तर पुढच्या महिन्यात संपवायचा प्रयत्न करा, जेवढं लवकर होईल तुमचे तेवढे पैसे वाचतील आणि तुम्हाला अभ्यास पण फास्ट करता येईल. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट करण्यासाठी तुम्ही राईट साईडचं क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.